सूचनांना न घाबरणारी किंवा सूचनांमुळे कोमेजून जाणारी अभिनेत्री नाहीये. आणि मी तुला विचारतो की नाही काही आणू का काही घरून,
तो परवा त्याने भरीत आणलं असतं. हो, विचारतो तुम्हाला.
ह्याच्यात थोडा जीव ठेव या वाक्यात.
सर्वप्रथम अमृता आणि संकर्षण, तुमच्या दोघांचं अभिनंदन आणि स्वागत Marathi Dhamaalच्या पेजवर. अमृता, पहिला प्रश्न तुला आहे. या नाटकाच्या दरम्यान तुला तीन अवलिया कलाकार मिळालेत, एक उत्तम दिग्दर्शक मिळालेत, एक उत्तम निर्माते सुद्धा आहेत जे कलाकार सुद्धा आहे, आणि एक तुझा सोबती आहे जो एक लेखक सुद्धा आहे, कवी सुद्धा आहे आणि एक काय काय म्हणजे मल्टी टॅलेंटेड माणूस आहे.
काय काय तो काय शब्द कमी पडतील.
कसा होता या तिघांसोबत काम करण्याचा तुझा एक्सपिरियन्स आणि काय सांगशील तिघांबद्दल?
खरंच खूप कमाल एक्सपिरियन्स आहे. आणि जसं मी म्हटलं तसं संकर्षणपासून सुरुवात करायची झाली तर मला आधीपासूनच तो एक चतुरस्त्र असं त्याचं व्यक्तिमत्व वाटतं. आणि त्यामुळे जेव्हा मी एक त्याचं लिखाण असलेलं जे नाटक आहे त्याच्यामध्ये करायची संधी मिळाली मला, तर तेव्हा मी अतिशय आनंदाने ती स्वीकारली. आणि अर्थातच याला कारण हे आहेच आहे की त्याचं नाटक खरोखर छान आहे, त्याचं लिखाण छान आहे, त्याचा शब्द भांडार तेवढा आहे, ते आपल्याला त्याच्या कवितांमधनं याच्यातनं दिसतच असतं. सो त्याने हे नाटक, त्याचं स्किल मला असं वाटतं की त्याचं एवढं सगळं शब्दभांडार आणि असून सुद्धा नाटक त्याने अगदी हलकं फुलकं लिहिलंय, बोली भाषेतलंच आहे. म्हणजे आपल्या घरामध्ये ज्या गोष्टी घडत असतील तर त्याच तुम्हाला या नाटकामध्ये सुद्धा दिसणार आहेत आणि गमतीशीर पद्धतीने दिसणार आहेत. सो तो एक भाग झाला. दुसरी गोष्ट अशी की चंद्रकांत कुलकर्णी यांच्याबरोबर काम करण्याचा माझा खूप खूप दिवसांपासून मानस होता आणि ॲक्च्युली एका प्रकारे ते मी मॅनिफेस्ट केलं होतं असं म्हणता येईल, कारण मला खूप हेवा वाटायचा काही काही ॲक्टर्सचा की ज्यांच्या करिअरमध्ये त्यांना खूप मोठ्या मोठ्या लोकांबरोबर काम करण्याची संधी मिळाली होती. आणि आता काय मी स्वतः लेखक नाही आहे बाबा, मी स्वतः एवढं असं एकदम हे नाही आहे, त्यामुळे मला वाट पाहणं भाग होतं की कधी एकदा मला चंद्रकांत कुलकर्णी सर असतील फॉर एक्झाम्पल, त्यांच्यावर काम करायची संधी मिळते आणि ती संधी चालून आली. एक नाटक, एक नट म्हणून अतिशय मोठी गोष्ट असते जेव्हा तुमच्या बारीक सारीक गोष्टींवरती कुणीतरी मेहनत घेत असतं, कारण हल्ली कुणाला वेळ आहे, कुणाला एवढी मेहनत घ्यायची आहे दुसऱ्या एखाद्या व्यक्तीवरती. त्यामुळे या नाटकाच्या निमित्ताने माझ्या एक अभिनेत्री म्हणून सगळ्या वेगवेगळ्या गोष्टींवरती वर्क केलं जात आहे. सो ही खूप मोठी गोष्ट होती माझ्यासाठी. बाकी प्रशांत दामले सर यांचं प्रोडक्शन असणार ह्या नावातच सगळं आलेलं आहे, म्हणजे त्यांच्याबरोबर त्यांचा काय अनुभव असेल, एक चार्म असेल, या सगळ्या गोष्टी या प्रोजेक्टमध्ये आहेत. आणि त्यामुळे I was very happy to be a part of Niyam Buwa Lagu.
Sankarshan, तू काय सांगशील? अमृतासोबत तू हे दुसऱ्यांदा काम करतोयस. पहिल्यांदा तुम्ही सिरियलमध्ये होतात, आता तुम्ही दोघं पहिल्यांदाच एका रंगभूमीवर येत आहे. तर सिरियलमध्ये असलेली अमृता आणि रंगभूमीवरची अमृता काय फरक आहे आणि किती साजेसं आहे ते?
आम्ही सिरियलमध्ये काम करायचो तेव्हा आमचे फार सीन्स नव्हते, तेव्हा आम्ही म्हणजे आमच्या तारखाही फार नव्हत्या खरं तर. फार कमी वेळेला असं व्हायचं की ती आहे, मीही आहे आणि बाकी सगळी आहेत. तर तेव्हा तशी आमची म्हणजे खूप मैत्री नव्हती, ओळख होती छान, आम्ही धिंगाणा करायचो आणि मैत्री चांगली होती. पण ह्या कसं होतं, नाटकाच्या तालमीमध्ये तुम्ही तालमीला येता, ती वाक्य बोलता, बरं आता इथे आम्हीच नवरा आणि बायको आहोत, मॅक्झिमम सीन्समध्ये आम्ही एकमेकांच्या समोरासमोर आहोत, एकमेकांच्या समोरासमोर वाक्य बोलतोय, त्यामुळे खूप वेळ एकत्र घालवलाय. आणि अमृता, जसं मी मगाशी म्हणालो की ती काय म्हणतात त्याला, सूचनांना न घाबरणारी किंवा सूचनांमुळे कोमेजून जाणारी अभिनेत्री नाहीये, किंवा काय म्हणतात त्याला, बेटरमेंटसाठी सातत्याने प्रवास करणारी मुलगी आहे. तर असं ओपन माइंडेड असणं किंवा आपल्या स्वतःतल्या सुधारणेसाठी सातत्याने प्रयत्न करत असणं किंवा त्याच्यासाठी आपण सतत कान, डोळे, मन उघडं ठेवून काम करणं ही अतिशय क्रेडिटेबल गोष्ट आहे आणि ती तिच्यामध्ये आहे. आणि बाकी काही नाही, सिन्सिअरिटी आम्हा दोघांमध्येही आहे.
अमृता, तुला प्रश्न आहे. या नाटकाची महिनाभर रंगीत तालीम सुरू होती आणि दोन खवय्ये तुझ्यासोबत होते, तर नाटकाच्या सेटवर कधी खवय्येगिरी झाली की नाही, की काही घडलं की नाही असं?
खरं सांग जेवणाविषयी आपल्या, खरं सांग.
संकर्षण हा खूप मनापासून असं कायम सांगत असतो की मला ना जेवायला खूप आवडतं, आणि तो मनापासून तो जेवण करत असताना संकर्षणकडे बघायचं, एखाद्या ध्यानस्थ ऋषीमुनीसारखा तो असतो, ज्या डेडिकेशनने तो बसलेला असतो.
मांडी घालून, मांडी घालून.
आणि त्याच्या घरून त्याला डबा वगैरे येतो. त्यामुळे आता मी मुंबईतली नाहीये, त्यामुळे मला घरचं जेवण याची किंमत मला खूप आहे. आणि त्याच्या घरून तो काय काय गोष्टी आणत असतो. परवा त्याने भरीत आणलं असतं.
आणि मी तुला विचारतो की नाही काही आणू का काही घरून,
हो, विचारतो तुम्हाला.
ह्याच्यात थोडा जीव ठेव या वाक्यात.
<laughs> नाही, पण खरंच संकर्षण पण असेल किंवा प्रसाद बर्वे, हे दोघंही जण मुंबईतलेच असल्यामुळे ते कायम मला म्हणत असतात की तुला घरचं काहीही खायचं असेल तर आम्हाला सांग. प्रसादची पण एक अशी बास्केट आहे ज्याच्यामध्ये भरपूर साऱ्या गोष्टी आहेत, अगदी आंबावडीपासून ते अशा सगळ्या गोष्टी आहेत.
प्रसादच बास्केट आहे.
<laughs> सो त्यामुळे दोघांकडे पण
फक्त प्रसादचा एक दुर्गुण असा आहे की तो आंबावडी तालीम संपल्यावर विचारतो, बाकी ते सटर फटर चिवडे फिवडे काढत राहतो.
<laughs> चिवडा कमी ग्लॅमरस गोष्टी
आंबा अगदी पॅकअप करून आम्ही <laughs> जेव्हा तालमीच्या हॉलचे लाईट बंद करून आम्ही अगदी गेट पर्यंत जातो, तो आंबावडी खाणार का?
आधी गेट परत ओला बिला बुक झालेली असते तोवर.
असं ते हा ओला, तेव्हा विचारतो तो आंबावडी खाणार का. मी परवा त्याला म्हणलं, अबे तू काय आंबावडी काय शेवटी काढतो. <laughs>
सो अशी खवय्येगिरी सुरू असते. पण मला एका अर्थाने ना आनंद आहे की उगाचच सतत खाण्याच्या गोष्टींवरच्या चर्चा आणि त्याच गोष्टी असं सतत नाही घडलेलं आहे. आमच्याकडनं जे काय चांगली एखादी कमाल खमंग गोष्ट कुक झाली असेल तर ते नाटक आहे.
ते नाटक आहे.